केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. गावोगावी, खेडोपाडी ताजे जिवंत मासे विक्री केंद्राची साखळी निर्माण झाली आहे.
मच्छी घ्या मच्छी, ताजी ताजी मच्छी.
अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आपले विक्री कौशल्य वापरून लाभार्थी nalini मारबते ठिकठिकाणी जाऊन जिवंत माशांची विक्री करून आर्थिक उत्पन्न प्राप्त करत आहे. बारा लाखाचं अनुदान त्यांना प्राप्त झालं आहे. केंद्र हिस्सा सात पूर्णांक दोन लाख, राज्य हिस्सा चार पूर्णांक आठ लाख.
नमस्कार, माझे नाव nalini प्रवीणजी मारबते, राहणार तिडंगी, पोस्ट नांदागोमुख, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर. मला प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेतून जिवंत मासोळी विक्री केंद्र हा प्रकल्प सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये मंजूर झाला आहे. सदर योजनेतून मला केंद्र शासन व राज्य शासन यांचे एकूण बारा लाख रुपयाचे अनुदान प्राप्त झाले. ही योजना मिळाल्यामुळे आमच्या मा आमच्यामध्ये विक्रीमध्ये व उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे. सदर योजना मला मंजूर झाली, यासाठी मी केंद्र शासन व राज्य शासनाचे आभार मानतो.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत.